माझी पत्नी आणि मी तिथे आम्हाला पडतो आणि आजच्या शिवसेने लोकांनी पण मनसेला मतदान केलं ते मत गेले कुठे माझ्या आईने किंवा माझ्या पत्नी मुली मला नाही मतदान केलं नाही के इलेक्शन बंद करून टाका तिथे संताप आलेले बंद करा इलेक्शन दरवर्षी हे होणार असेल ना अजिबात गरज नाही तीन तीन सीट असतात एक मशीला एकच सीट लेट पीपल नो व्हॉट इज गोइंग ऑन इयर नमस्कार मी राजेश एकशे त्रेपन्न जैसेचा मनसेचा प्रकार आता मतमोजणी सुरू होती आता म्हणजे आपले सगळे काउंटिंग एजंट सगळे आपले होते आणि त्यांना असं निदर्शन आलं की त्या मशीन मध्ये घोटाळा आहे त्याचं कारण त्यांच्या समोर मशीन जेव्हा आली त्या मशीनला तीन तीन सील असतात एका मशीनला एकच सील होत त्यांना विचारण्यात आलं एकच सील का तर त्या निवडणूक हा एकच आणू त्यामुळे एक गोष्ट झाली प्रत्येक मशीनचा जो चार्जिंग असते तर काय पैसे तर चार्जिंग नव्याण्णव टक्के आणि म्हणजे चार्जिंग सत्तर टक्के काही साठ टक्के अहो एवढ्या दोन दोन दिवस म्हणजे चार्जिंग नव्याण्णव टक्के कसं असू शकतो सगळ्यात मोठी गोष्ट मी जिथे राहतो माझं घर माझ्या घरात चार बस माझी आई माझी मुली माझी स्वतः माझी पत्नी आणि मी तिथे आम्हाला काही ओळख होऊनच आणि माझ्या आईने किंवा माझ्या पत्नीनी किंवा माझ्या मुलीने मला मतदान केलं नाही कि मी स्वतः मतदान केलं नाही अशा प्रकारचा सगळं आजकाल गोळ आहे गेले अनेक वर्ष आम्ही राजकारण काम करतोय या मतदारसंघामध्ये प्रत्येक माणूस सांगतोय की आम्हाला बदल हवाय आम्ही जो विद्यमान आमदारांना कंटाळलोय आम्हाला नको आहे आम्हाला बदल करायचा आहे पण मतदान केलं कुठे प्रत्येक यादीमध्ये दोन दोन तीन तीन नऊ नऊ दहा दहा मत फक्त आणि आमचे कार्यकर्ते त्यांच्या मतदान नाही मिळाली असा घोळ आहे मी ज्या काउंटिंग मध्ये फक्त एजंट होते त्यांना मी सांगतो की आपण तुमचं मत मांडा इलेक्शन बंद करून टाका अतिशय संताप आलेला आहे बंद करा इलेक्शन दरवर्षी हे होणार असेल ना अजिबात गरज नाही मागच्या पाच वर्षापूर्वी आमच्या आठ मशीन फ्रॉड निघालेले नंबर वेगळे तिकडे नंबर वेगळे आमच्याकडे पोलिंग एजन्सीचा नंबर वेगळा तरी हे लोक लोकांमध्ये प्रोव्हिजन आहे असंच करावं लागेल आता ऑब्जेक्शन घेतलं तर ते आय एस ऑफिसर इज नॉट रेडी टू लिसन अट ऑन साहेब जर या गोष्टी होणार असेल ना तर या लोकांना दरवेळ वेळ लावत असेल किती तुमचाही वेळ जातो आमचाही वेळ जातो पक्ष पक्षाचा इझी घ्यायला लागेल आपल्या पक्षाला हे नाही चालणार अजिबात खूप इझी घ्यायला लागले मग इलेक्शन कॅन्सल करा ते गणपत पाटील नगर मध्ये जिथे अजिबात कामं झालेली नाही तिथे लीड येतो तीन नंबर वॉर्ड मध्ये जनकल्याण मध्ये तिथे मनीषा ताईना अजिबात येऊन दिलं नाही प्रचाराला येऊन दिलं नाही प्रचार करून देणार नाही त्या मध्ये त्यांना लीड मिळतो कसा मिळतो उमेदवाराला तीन उमेदवाराच्या वन सिक्स्टी थ्री मध्ये दोनच का आई बहिणीची बायकोची घरातल्या आजूबाजूची लोकांची मतं नाही मिळाली तीस वर्ष राजकारणात म्हणजे एका वर्षाला एक मत हे तोडणार असेल तर कशाला इलेक्शन करताय आमचे टॅक्सचे पैसे घालवायचे आम्हाला धड रस्ते द्यायचे नाही काय द्यायचं नाही हिशोब इलेक्शन एक्सपेंडिचर कार्यालय त्यांचे कन्सेप्ट क्लिअर नाहीत अजिबात आज एक रूल रूल लावतात रूल लावतात यांचं इलेक्शन कमिशन प्रॉपर ट्रेन ट्रेनिंग नाही आहे ना अजिबात पोलिसांचा गैरवापर करतात हे लोक आय एस ऑफिसर खूप डॉमिनेटिंग आहे आणि आय डोंट थिंक शी शुड बी ऑन द टेबल तिने रिझाईन केलं पाहिजे अजूनपर्यंत असं नाही झालेलं कधी कुठल्या ऑफिसरला कुणी असं बोललेलं आहे पण मी ऍज अ पब्लिक म्हणते ती आय एस ऑफिसर शी शूडाईन मला नाही माहिती की जर एवढ्या मोठ्या पोस्टवर आहे ना तर शिशूड शी शूड मेंटेन डिग्निटी नाही करत तिथे स्पष्ट मत आहे सगळ्या सगळ्याच्या मूळ झालंय मनसेला मतदान माझ्या घरी आमच्या दोनच मतदान होईल चारी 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 या, या, या। था था चार चार पक्ष तीन तीन पक्षी एकत्र येऊन लढतात अरे हिम्मत असेल तर आमची एकट्या लढा ना मग दाखवतो तुम्हाला आमची काय ताकद आहे ती आम्ही जर ठरवलं ना तर इथून कुणाला बाहेर जाऊन देणार नक्कीच ताकद लावू माणसाच्या भीकडे शांत होते त्याच्यामुळे अतिशय अतिशय लोकशाही ना आणि आम्हाला दुर्दैव वाटत जिथे जिथे आम्हाला जिथे जिथे आम्ही राहतो त्या ठिकाणी दोन दोन जास्त असा मत मला वाटतं एक्सप्लेन जर केलं बरोबर असं कुठे होते पाच मत लोक स्वतः बोलले यावर्षी की आम्ही मनसेला दिलेलं मत पण तिथे फक्त पाच आम्हाला जनकल्याण नगर मध्ये मनशा जो काय कॅम्पेन करायला नाही दिले तिथे फक्त लीड कसं काय येतात त्यांचं आणि आख्या शिवसेने लोकांनी पण मनसेला मतदान केलं ते मत गेले कुठे आणि यांच्याकडे काय रेस केलं तर डायरेक्टली बोलता तुम्ही बस आम्ही बरोबर टोटल तुम्ही मॅच करा बरोबर आहे बरोबर आहे हे कुठेतरी आम्हाला जस्टिस पाहिजे हे असं होत असेल तर काही यूज नाहीये माझं ना आव्हान आहे सोशल मीडियामध्ये खूप पॉवर आहे जेवढी पॉवर आज प्रेस मध्ये प्रिंट मीडियामध्ये इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये पण नाही ती पॉवर सोशल मीडियामध्ये लेट द पीपल नो व्हॉट इज गोइंग ऑन हियर व्हॉट इज गोइंग ऑन विथ द डेमोक्रेसी ऑफ इंडिया लेट द पीपल नो नाव सेकंड राऊंड सांगितलं सहा हजार पुढे दहा हजार लिहिले पुढे कसं काय लीड पुढे त्यांना लीड त्यांची कशी काय पुढे आणि भाजपचे एकदम स्वतःच सांगतात तीन लीड पुढे दहा हजार अतिशय दुर्दवे लोकशाहीला कलंक आहे त्यामुळे आम्ही सगळ्यांनी रेकॉर्ड केलेलं स्वतः सांगितलं की तिथे बसून का उतर आम्हाला झेल पोलिस टाकण्याची भाषा करतात त्यापेक्षा म्हटलं आपण बाहेर पडूया आणि जे घडले सगळं ते चुकीचं आहे लोकशाहीला कलंक आहे त्यामुळे आम्ही या माध्यमात माध्यमातून आलो त्याचं कारण लोकांना कळू द्या की नेमकं काय